नमस्कार, Ankuragritales चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की शाश्वत असा पाण्याचा स्रोत काय आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा. फुकट मिळते म्हणून कसेही वापरू नये, फुकट मिळते म्हणून कसेही वापरू नये, निसर्गाची देण आहे हे मात्र विसरू नये असे ते पाणी. पृथ्वीवरील एकाहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे आणि एकोणतीस टक्के जमीन आहे. समुद्रातील पाणी सत्त्याण्णव टक्के आहे, जे खारे पाणी आहे आणि ते आपल्यास वापरण्यास योग्य नाही. आणि गोड पाणी असे फक्त तीन टक्के आहे जे आपण वापरत असतो. बऱ्याच भागात सातशे पन्नास एम एमपेक्षा कमी पाऊस पडतो आणि त्याला आपण आवर्षण प्रवण क्षेत्र असे म्हणतो. महाराष्ट्रात जवळजवळ पंच्याऐंशी टक्के क्षेत्र हे कोरडवाहू आहे. सिमेंटचे जंगल उभारता उभारता आपण अमाप अशी निसर्गाचा ऱ्हास केला, वृक्षतोड केली आणि ही परिस्थिती ओढवून घेतलेली आहे. पाणी म्हणजे जीवन आहे, अमृत आहे. याचे महत्त्व प्रत्येक प्राणीमात्राला आहे आणि शेतकऱ्यापेक्षा याचे महत्त्व कोणाला माहिती असेल. संपूर्ण महाराष्ट्रात अनियमित असा पडणारा पाऊस कधी जास्त तर कधी कमी पडतो. एक समान वितरण पावसाचे असे कधीच नसते. अनेक जिल्ह्यात आजही दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागतात, टँकरने पाणी आणावे लागते, जनावरांना देखील प्यायला पाणी मिळत नाही. हा दुष्काळच म्हणावा. पाऊस जास्त आला तर जमिनीवरून वाहून जातो आणि सुपीक असा मातीचा थर देखील त्यासोबत वाहून जातो आणि कमी पडला तर पिकांवर त्याचे वाईट परिणाम होतात आणि नक्कीच उत्पादनात शेतकऱ्याला घट येत असते. दिवसेंदिवस जमिनीतील पाण्याची पातळी खोल होत चाललेली आहे. मग यावर उपाय काय आहे? शेततळे, जमिनीची बांधबंदिस्ती करणे, उताराला आडवे चर काढणे, उताराला आडवी मशागत करणे, पेरणी करणे किंवा वनराई बंधारे असतील ते बांधणे, हे सगळे यावर उपाय आहेत. या पण याची अंमलबजावणी आपण करतो का, तर याचे उत्तर मात्र नाही असेच मिळेल. मग आपण त्यासाठी काय करू शकतो? पाण्याची बचत करणे ही काळाची गरज आहे. अशाच एका उपायावर आपण आज बोलणार आहोत, तो म्हणजे जलतारा शोषखड्डा. जलसंधारणाचा हा एक उपाय आहे आणि अतिशय प्रभावी असा उपाय आहे. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतून सदर शोषखड्डा तयार करण्यासाठी सेहेचाळीसशे त्रेचाळीस रुपये प्रति खड्डा असे अनुदान उपलब्ध आहे. एका एकरसाठी असे दोन पीठ तुम्ही खोदू शकता. एक शोषखड्डा शेताच्या उताराला तयार करून त्यात शेतात वाहून जाणारे पाणी एका कोपऱ्यात अडवले जाते आणि पाच बाय पाच बाय सहा फूट आकाराचा हा खड्डा असतो. लहान मोठे दगड, विटा, रेती अशा थरावर थर देऊन हा खड्डा बुजवला जातो. चार महिने पडणारा पाऊस या खड्ड्यात अडवला जातो व जिरवला जातो. जवळजवळ साडेतीन लाख लिटर पाणी या खड्ड्यात जिरवले जाते व त्याचा उपयोग आपल्या विहिरीची व जमिनीतील पाणी पातळी वाढण्यास होतो.
मग ह्या पाण्याचा उपयोग जमिनीतील पाण्याची पातळी वाढण्यास किंवा आपल्या विहिरीची पाण्याची पातळी वाढण्यास देखील त्याचा उपयोग होतो. वाहून जाणारे पाणी त्या खड्ड्यात अडवले जाते, त्यामुळे त्याचा फायदा नक्कीच भविष्यात दिसून येतो. यातून ग्रामीण कुटुंबाला रोजगार तर मिळतोच, पण पिण्याचे पाणी याचेही प्रमाण वाढते, शेतीसाठी पाणी वाढते, जनावरांना पाण्याची सुलभता येते. अशा प्रकारे आपण आपल्या शेतात वाहणाऱ्या पाण्याला अडवू शकतो आणि ते जमिनीत मुरवू शकतो. अडवणे आणि जिरवणे हे आपल्यापेक्षा जास्त कोणाला माहिती असेल. सामूहिकरित्या ही मोहीम राबवलेली तर गावे समृद्ध तसेच जलमय करण्यासाठी हा एक प्रभावी उपाय आहे. अशा प्रकारे आपण आपल्या शेतात वाहणाऱ्या पाण्याला अडवू शकतो. जमिनीतील पाणी वाढवण्यासाठी हा एक खात्रीशीर असा उपाय आहे. सामूहिकरित्या ही मोहीम जर राबवली तर गावे जलमय करण्यास आणि सुजलाम सुफलाम करण्यास हा एक प्रभावी उपाय आहे. या पाण्याचा उपयोग आपण जमीन सुजलाम सुफलाम तर करूच, जनावरांना माणसाला पिण्यासाठी होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंतही पोहोचवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषय आणि नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.